सध्या भारत पाकिस्तान यांच्यात युद्ध सुरू आहे. या युद्धात शहीद झालेल्या वीर जवानांना व भारतीय जनता आणि वीर सैनिकांच्या सन्मानासाठी वंचित बहुजन आघाडी जिल्हा परभणीच्या वतीने तिरंगा रॅली काढण्यात आली. ही तिरंगा रॅली parbhani शहरातील क्रांतीसूर्य महात्मा फुले स्मारकपासून ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत काढण्यात आली आहे. या तिरंगा रॅलीमध्ये उत्तर जिल्हा अध्यक्ष तुकाराम भरती, वंचित बहुजन आघाडीचे दक्षिण जिल्हा अध्यक्ष सुनील मगरे, महिला जिल्हा अध्यक्ष सुनीताताई साळवे, उत्तर युवक जिल्हा अध्यक्ष गणेश गाडे, दक्षिण युवा जिल्हा अध्यक्ष तुषार गायकवाड, शहराध्यक्ष रणजित मकरंद, युवा शहराध्यक्ष प्रमोद भाऊ कुटे, तालुका अध्यक्ष प्रमोद अंभोरेसह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
वर जो भ्याड हल्ला केलेला आहे त्या भ्याड हल्ल्याचा अगोदर आम्ही निषेध करतो. त्याच्यानंतर जी परिस्थिती उद्भवली आणि काल समझोता करार झाला होता, पण ज्या पाकिस्तानच्या मनात काळंबोर आहे आणि गद्दार पाकिस्तान आहे, धोकेबाज पाकिस्तान आहे, त्या पाकिस्ताननं परत रात्री काही हल्ले वगैरे केलेले आहेत. त्याच्यामध्ये आमचे सैनिक काही शहीद झालेले आहेत. त्या सर्व शहीदांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो. आणि ही जी परिस्थिती जी उद्भवली आहे त्या उद्भवलेल्या परिस्थितीला श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी विशेष लक्ष देऊन सरकारनं काय केलं पाहिजे आणि काय नाही याच्यावर त्यांनी सूचना मांडलेल्या आहेत. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशान्वये सर्व पक्षीय सर्वांच्या वतीने जे तिरंगा रॅली काढलेली आहे, तर parbhani जिल्ह्यामध्ये parbhani जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय तुकारामजी भारती यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली निघालेली आहे. आणि सैनिकांचं मनधैर्य वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आणि सर्व भारतीय सैनिकांच्या पाठीशी भारतातील प्रत्येक नागरिक आहे हे दर्शवण्याच्या दृष्टिकोनातून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने ही तिरंगा रॅली काढलेली आहे. आणि भारतीय सैनिकांचं मनधैर्य वाढलं पाहिजे आणि आम्ही त्यांच्या सर्व तन मन धनाने आम्ही भारतीय सैनिकांसोबत आहोत. भारतीय.
राहुल धबाले, janshakti, parbhani.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.